बऱ्याच दिवसापासून पेंडिंग असलेलं काम विचार केला आज फत्ते करून टाकूया. तडक मशीन काढली आणि सर्व कपडे स्टिचिंग करून घेतले. ज्यांचे ज्यांचे कपडे होते त्यांना देऊन टाकले आणि मग घरातली जी काही बारीक सारीक कामं होती ती उरकून मी गेली मठामध्ये. मठामध्ये होता आज अष्टमीचा होम आणि बघा एकंदरीत वातावरण किती छान वाटत आहे ना. स्वामींचं दर्शनसुद्धा खूप छान झालं. मग मात्र मी गेली कन्यापूजनची खरेदी करण्यासाठी. कन्यापूजनची खरेदी केली आणि त्यानंतर घरी येऊन जेवण उरकून आम्ही गेलो वायकर ताईंकडे पाठासाठी. आज होते दुर्गा सप्तशक्तीचे पाठ आणि कुंकुमार्चन वायकर ताईंकडे आणि वायकर ताई ह्या टिळक नगर केंद्रामधल्या मुख्य सदस्य आहेत. घरी आली, सर्व ड्रायफ्रूट रोस्ट केले आणि ड्रायफ्रूटचा मसाला करून मसाला दूध तयार केले. सर्व कन्यांचे पूजन केले आणि एकंदरीत आजचा दिवस खूप छान गेला. आणि ह्या सर्व आहेत गोड कन्या आणि गोड मैत्रिणी. शेवट मात्र दिवसाचा क्लायंटची मेहंदी भिजून केला. Bye bye.